कमून थांबलात? हा, कमून थांबलात मधीच रोडला?
तू माझ्यासाठी काय करू शकतेस?
मी तुमच्यासाठी माझा स्वतःचा जीव देऊ शकते. यमापाशी जाऊन मी तुमच्या जीवाची भीक मागू शकते. यमाला म्हणेन, यमदेव मला नाही पण माझ्या नवऱ्याला सोड. मी 36 कोटी देवांपुढे तुमच्या जीवासाठी भीक मागू शकते. मी आयुष्यभर तुमचीच बनून राहीन. मी एवढं तुमच्यावर प्रेम करते की मी तुमच्यासाठी म्हणजे जर तुमचा एखादा हात तुटला तर मी तुम्हाला माझा हात डोनेट करू शकते. तुमचा एखादा डोळा गेला तर मी माझा डोळा, दोन्ही डोळे देऊ शकते. मी आंधळे राहू शकते. एवढं मी तुमच्यावर प्रेम करते.
हा.
मी तुमच्यासाठी काहीही करू शकते. माझं आतोनात आतोनात प्रेम आहे तुमच्यावर, जे कुणीच कुणावर केलं नसेल असं प्रेम आहे माझं तुमच्यावर. जे जगाच्या ह्या सगळ्या बांधिलक्याला ओलांडून पुढे जाईल हे प्रेम आहे माझं तुमच्यावर. जे जगाचे रीत रिवाज आहेत त्याच्या पलीकडचं प्रेम आहे माझं तुमच्यावर.
बरं, माझ्यासाठी तू काय करू शकतेस?
मी तुमच्यासाठी माझा जीव देऊ शकते.
मग एक काम कर.
हा.
जीव देऊ नको.
हा, तुमच्यासाठी मी कुणाचा जीव घेऊ बी शकते.
कोणाचा जीव घ्यायचा नाही आणि जीव द्यायचा बी नाही.
हा.
फक्त तू काय कर, इथून पुढं 5 किलोमीटर पंप आहे आणि गाडीतलं संपलंय पेट्रोल आणि तुला माहिती आहे माझ्या जरा बॅक पेनचा प्रॉब्लेम आहे.
हा.
तू गाडी ढकलीत 5 किलोमीटर मी पेट्रोल टाक आणि वापस ये. आम्ही शिवांशन मी इथं झाडाखाली बसतो. तुझा जीव जाऊस तर तू गाडी ढकल, जीव जाणार नाही तुझा. आणि माझ्यासाठी जीव द्यायची गरज बी नाही. फक्त तुझा जीव जाई असं जाऊस तर गाडी ढकल, 5 किलोमीटर जा, पेट्रोल टाक आणि वापस ये. हा, आम्ही इथं बसतो तो झाडाखाली. चल शिवाय.
तुम्ही पेट्रोल नाही टाकलं गाडीत? आ?
संपलं बाबा, अचानक संपलं.
आ? अहो, पण म्हणजे मी कशी जाऊ एवढ्या लांब ढकलीत गाडी आता?
आणि आता काय लांब्या लांब्या फिकत होती तू, यमाकडे जाते आणि यमालाच हाणीते आणि यमालाच म्हणते, म्हणले मा भिकच मागते आणि तुमच्यासाठी जीव बी देते, जीव बी घेते आणि तुझं तसं तुला गाडी ढकली नाही होय नाही.
अहो, मग ते गोष्टी वेगळ्या राहिल्या, पण हे आता म्हणजे अंधार पडायला सोपी गोष्ट आहे का काय एवढ्या लांब गाडी ढकलायची?
आणि मग जीव देणार आणि जीव घेणार कशी होती मग?
म्हणजे ते यमासोबत मी काय बी करीन, पण जीव देईन जीव घेईन, पण आता ही गाडी ढकलायचं लय अवघड आहे ना.
ते काय अवघड आहे?
आता इथून पेट्रोल पंपापर्यंत गाडी ढकलायची मी एकटीने सोपं आहे का?
हा, म्हणले ना तू मी जीव देते जीव घेते.
अहो ते
आज हा ढकल.